नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ही न्यूज बघितलीच असेल, ऐकलीच असेल. जर नसेल ऐकली तर मी सांगतो तुम्हाला. इथं बघा, भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सीज फायर झालेला आहे, म्हणजे युद्ध जे आहे ते थांबलेलं आहे. आपण जर बघितलं तर Donald trump यांनी ट्विट केलेलं आहे की आम्ही मध्यस्थता केलेली आहे आणि भारत आणि पाकिस्तान यांच्यामधलं युद्ध जे आहे ते थांबवलेलं आहे. ठीक आहे. आणि आपण जर बघितलं तर या ट्विटनंतर देशामध्ये काही लोक जे आहे ते रागात आहे, काही लोक जे आहे ते आनंदात आहे. ठीक आहे. जे म्हणत होते की युद्ध देशासाठी चांगलं नाहीये, लवकरात लवकर थांबवलं पाहिजे, तर ते आनंदात आहे. पण काही लोकांचं म्हणणं आहे की इंडिया जो आहे तो या युद्धामध्ये अपर हँड होतो इंडियाला, आपण टॉपला होतो, आपण पाकिस्तानला दिवसेंदिवस पछाडत होतो, मग आपण का युद्ध थांबवलं? ठीक आहे. तर आपण जर बघितलं तर पहिली गोष्ट काय झालेली आहे इथं मुद्दा या ठिकाणी, तर आपल्यावर प्रेशर निर्माण होत होतं. म्हणजे आपण काय केलं होतं तर दहशतवाद्यांनी आपल्याकडे अटॅक केला, त्यानंतर आपण काय केलं तर त्याचा रिस्पॉन्स दिला. ठीक आहे. त्याचा रिस्पॉन्स आपण प्रॉपर दिला, ज्या दहशतवाद्यांनी अटॅक केला होता त्यांना आपण मारलं सुद्धा, आणि त्यानंतर पाकिस्तानचे जे जे पाकिस्ताननी हल्ले केले तर त्याचं चोख प्रतिउत्तर आपण त्यांना दिलेलं आहे. आणि मग त्यामुळं काय झालं होतं तर आपण पाकिस्तानला उत्तर देत होतो, पण हा जो काही युद्ध आहे हा कन्व्हेन्शनल वॉर म्हणजे फुल टाइम युद्ध जे आहे तर त्याकडे चाललं होतं. आणि युद्ध कोणासाठी चांगलं नसतं, म्हणजे जगामध्ये सुद्धा युद्धामुळे मंदीची परिस्थिती येऊ शकते. ठीक आहे. जग सुद्धा दोन आपण म्हणूया हिश्श्यामध्ये विभागलं जाऊ शकतं की काही देश भारताची साईड घेणार, काही पाकिस्तानची साईड घेणार, पाकिस्तानची साईड घेणार तसे पण कमीच आहे पण आहे. ठीक आहे. मग आपण जर बघितलं तर यामुळं चायना, युरोप, ठीक आहे, अमेरिका या सगळ्यांनी काय केलं होतं तर युद्ध थांबवण्यावर जोर दिला होता. ठीक आहे, दोन्ही पक्षांवर, भारत आणि पाकिस्तानवर. आणि मग आपण आता युद्ध थांबवलेलं आहे. मग आता युद्ध आपण थांबवलं तर याचे काही फायदे आहे, काही तोटे आहे, तर त्यावर थोडं आपण डिस्कस करणार आहोत की या युद्धापासून आपल्याला नेमकं हे जे काही छोटीशी स्मॉल स्केल वॉर झालेली आहे तर याचा फायदा काय आहे, तोटा काय आहे, यावर थोडं डिस्कशन होणं गरजेचं आहे. आता पहिला जर फायदा आपण जर इथं बघितला, पहिला जर आपला फायदा इथं बघायचा झाला असेल तर आपण फर्स्ट टाइम पाकिस्तानमध्ये, इतके दिवस आपण काय करायचो, POK मधून जाऊन मारायचो. आपण उरीची सर्जिकल स्ट्राईक केली, आपण एअर स्ट्राईक पण केली, पण आपण POK मध्ये जाऊन करायचो. फर्स्ट टाइम आपण POK सोडून आपण डायरेक्ट पाकिस्तान, जे मेनलँड पाकिस्तान आहे, POK तर आपलं आहे म्हणजे पाकिस्तान आहे, त्याला आपण हिट केलेला आहे. ठीक आहे. तर पाकिस्तानला आपण इथं काय केलेलं आहे तर हिट केलेलं आहे डायरेक्ट. ठीक आहे. तर हा झाला पहिला मेन फायदा की आपण पाकिस्तानला डायरेक्ट हिट केलेले. आजपर्यंत जर आपण बघितलं तर जे मोठे युद्ध झाले त्या व्यतिरिक्त आपण छोटे मोठे जे काही आपण म्हणा बॉर्डरवर फायरिंग किंवा सर्जिकल स्ट्राईक हे वगैरे आपण पाकिस्तानला डायरेक्ट काय केलेलं आहे, हिट केलेलं आहे. ठीक आहे. आता पाकिस्तानमधील लोकांना सुद्धा ही गोष्ट चांगल्यारीत्या समजली असेल की भारत जो आहे तो कधी पण येऊन आपल्याला हिट करू शकतो. ठीक आहे. भारत जो आहे तो कधी पण आपल्यावर हल्ला करू शकतो. त्यामुळे इथून पुढं दहशतवादी कृती करताना ते नेहमी काय होणार आहे तर ते सावधान राहतील. यापुढे दहशतवादी कृती ते होऊन देणार नाही, कारण त्यांना भारताचा रिस्पॉन्स जो आहे तो यावेळी समजलेला आहे.
त्यानंतर दुसरा फायदा हा झाला की चायनाचं जे काही, चायना आपल्यासाठी काय आहे तर एक मोठा धोका आहे. पाकिस्तानपेक्षा मोठा धोका तर खरं आपल्या चायना आहे. ठीक आहे, कारण चायना डायरेक्ट आपले जे काही एरियाज आहे तर त्यावर डायरेक्ट म्हणतो की अरुणाचल प्रदेश आमचा आहे, ठीक आहे, सिक्कीम आमचं आहे. तर मग आपण जर बघितलं तर चायना जो आहे तो आपल्यासाठी पाकिस्तानपेक्षा पण मोठा धोका आहे. तर हा जो चायना आहे या चायनाचे जे काही डिफेन्स मटेरियल आहे त्याची क्वालिटी आपल्याला समजलेली आहे. चायनाकडे भलेही ॲडव्हान्स डिफेन्स मटेरियल असेल, ठीक आहे, आजपर्यंत असं वाटत होतं 6 जनरेशन विमानाची टेस्ट केली, असं केलं तसं केलं, पण त्याची क्वालिटी काय आहे हे आज आपल्याला समजलेलं आहे. त्यांचं HQ-9 जे काही डिफेन्स सिस्टम होतं पाकिस्तानमध्ये तर ते एका ड्रोनला सुद्धा अडवू शकत नव्हतं, ना एका भारतीय विमानाला ना एका मिसाईलला त्याने अडवलेलं आहे. ठीक आहे, त्याचबरोबर जर बघितलं मित्रांनो तर तिसरी गोष्ट हे कळाली की मनोहर पर्रिकर, दिवंगत मनोहर पर्रिकर यांनी जे काही S-400 जे काही डिफेन्स सिस्टम होतं त्यावर आपण जे पैसे खर्च केले आणि जे काही आपण INS Vikramaditya हे एअरक्राफ्ट कॅरियर बनवलं, तर बऱ्याचशा लोकांचं म्हणणं होतं की यावर खूप पैसा खर्च होत आहे, तर तो पैसा कशा प्रकारे त्याने आपल्याला रिटर्न्स दिलेले हे आपल्याला यामधून समजतं. INS विक्रमादित्यमुळं पाकिस्तानची नेव्ही कुठंच हल्ली नाही कराची पोर्ट सोडून. आणि आपण जर बघितलं तर S-400 आणि आकाश एअर मिसाईल डिफेन्स सिस्टमने काय काम केलेले आहे तुम्हाला समजलं असेल. आता आकाश एअर जे काही डिफेन्स सिस्टम आहे आपलं एअर डिफेन्स सिस्टम, तर ते 100% त्याची मागणी जी आहे ती आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये 100% वाढणार आहे. ठीक आहे, आणि त्याचे एक्सपोर्ट जो आहे तो होणार आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर आपली निर्यात सुद्धा वाढू शकते, डिफेन्सशी संबंधित निर्यात जी आहे ती आता आपली वाढणार आहे. ठीक आहे, हा झाला फायदा. त्यानंतर चौथा हा फायदा आहे की चायनामधून ज्या कंपन्या निघल्या होत्या, US China trade war आहे बरोबर, तर US China trade war सुरू झाल्यामुळे चायनामधून ज्या कंपन्या आता बाहेर पडणार आहे तर त्या ज्या कंपन्या आहे आता त्या भारतात येतील, कारण भारतामध्ये युद्ध जे आहे ते थांबलेलं आहे. एखाद्या देशामध्ये जर फुल स्केल वॉर जर सुरू झाला तर त्या देशात कंपन्या ज्या आहे ते जाणं पसंत करत नाही, कारण तिथं वॉर जिथं चालू असेल तिथं कंपन्या टिकत नसतात. ठीक आहे, मग आता आपण जर बघितलं तर अमेरिका आणि खरंच युद्ध थांबण्याचं मेन कारण हेच असावं, कारण अमेरिकेला त्यांच्या कंपन्या भारतात पाठवायचे पण भारत युद्धामध्ये गुंतलेला आहे. तर आपण जर बघितलं तर इकॉनॉमिक्स अर्थतज्ञ जे होते त्यांचं म्हणणं होतं की चायनानेच पाकिस्तानला हे युद्ध सुरू करायला लावलं, कारण चायनातल्या कंपन्या ज्या आहे त्या भारतात जाव्या नाही म्हणून. ठीक आहे, कारण चायनाचा अमेरिकेनंतर जो काही मेन प्रतिद्वंदी असेल तो भारत आहे. ठीक आहे, तर आपण जर बघितलं तर US China जो ट्रेड वॉर आहे, ठीक आहे, US चायनाचा जो ट्रेड वॉर आहे तर त्यामधून ज्या कंपनीज येणार आहे तर त्या आता भारतात येणार आहे. हा एका युद्धाचा थांबल्याचा फायदा आहे. ठीक आहे, युद्धाचे फायदे जर आपण बघितले की आपण पाकिस्तानमध्ये हिट केलं, चायनाच्या डिफेन्सचं जे काही आपण म्हणे चायनाचे जे काही संरक्षण साहित्य आहे त्याची आपल्याला क्वालिटी कळाली. ठीक आहे, आपली आता निर्यात वाढणार आहे, आपले जे काही संरक्षण साहित्य आहे जे इंडिजिनियस भारतात बनवलेलं आहे तर त्याचा आता निर्यात जी आहे ती वाढणार आहे.
त्याचबरोबर जर आपण बघितलं तर हे आणि एक पाचवा फायदा मी तुम्हाला सांगतो या युद्धाचा काय होणार आहे, तर बांगलादेश, नेपाळ यासारखे आपले जे शेजारचे देश आहे, एवढे एवढे देश आपल्या राज्य एवढले, एक एक राज्य एवढले, ठीक आहे. पण आपल्याला असं बोलत होते की बांगलादेश म्हणत होता we the guardian of Bay of Bengal, असं त्यांनी स्टेटमेंट जे आहे ते चायनामध्ये जाऊन दिलं. तर त्यांना पण कळालं असेल की आता आपण कोणत्या पातळीवर आहे, भारत कोणत्या पातळीवर आहे, ठीक आहे. भारताला जर वाटलं तर एका दोन दिवसात आपल्यासारखे जे काही बांगलादेश सारखा देश आहे ज्याच्याकडे प्रॉपर आर्मी वगैरे काहीच नाहीये, तर त्याला त्याचा इथं त्याला नष्ट करू शकतो. तर अशा छोट्या देशांना पण आता कळालं असेल की भारत काय चीज आहे, ठीक आहे. आता तोटे बघा काय आहे. तर पहिला तोटा आता बघा मित्रांनो, तुम्हाला उद्या जाऊन एक्झाम मध्ये सुद्धा हा क्वेश्चन येऊ शकतो, फायदे तोटे काय असतात, तर त्यामुळेच मी हे दोन्ही तुम्हाला गोष्टी सांगते. तर फायदे सगळ्यांना सांगितले आणि इन जनरल सुद्धा हे माहित असणं गरजेचं आहे. तोटा काय आहे हे युद्ध थांबल्याचा, तर बघा मित्रांनो, आपल्याला अपर हँड होता, हे तर तुम्हाला सगळ्यांना माहित असेल की आपण जे आहे ते चांगली कामगिरी करत होतो, आपण जे आहे त्यांचा एक पण मिसाईलला खाली येऊन दिलं नाही, ठीक आहे. भारताच्या जमिनीला टच होऊन दिलं नाही, ड्रोनला टच होऊन दिलं नाही, म्हणजे भारत जो होतो भारताचा अपर हँड होता, तरी पण आपण हे युद्ध थांबवलेलं आहे. उद्या जर वाटलं असतं तर भारताने अजून काही टेरिटरी जी आहे, म्हणजे दुसरा तोटा हा आहे की भारत काही टेरिटरी जी आहे पाकिस्तानची POK चा जो काही भाग आहे तो भारत परत घेऊ शकला असता, पण ते आता युद्ध थांबल्यामुळं ते बंद होईल. त्यानंतर तिसरा जो तोटा आहे तो पाकिस्तानला टाइम मिळणार आहे, पाकिस्तानला वेळ मिळणार आहे प्रिपरेशन करायचा. उद्या जाऊन ते चांगलं एअर डिफेन्स सिस्टम परचेस करू शकतात, ठीक आहे. त्यांना कळालेलं आहे की आपल्या कुठं चुका होतात कुठं नाही, तर त्यांना आता टाइम मिळालेला आहे. म्हणजे भारत POKचा काही हिस्सा जो आहे तो घेऊ शकत होता, ठीक आहे, तर तो आता घेऊ शकणार नाही कारण युद्धच थांबलेलं आहे. त्यानंतर पाकिस्तानला आता टाइम मिळालेला आहे, ठीक आहे. त्यानंतर असा एक तोटा आहे की पाकिस्तान सुधारणार नाही, ठीक आहे. पाकिस्तान कुत्र्याच्या शेपटासारखं आहे, पाकिस्तान परत काही दिवसानंतर, 6 महिन्यानंतर, वर्षानंतर, 3 वर्षानंतर, 5 वर्षानंतर असा एखादा दहशतवादी हल्ला जो आहे तर तो करेलच, ठीक आहे. तर त्यांना आता ती एक आयडिया मिळालेली आहे, ठीक आहे. तर आपण जर बघितलं त्यांना वेळ पण मिळालेला आहे. तर हे झाले या युद्धाचे फायदे, या युद्धाचे तोटे. तुमचं काय मत आहे हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आता सांगायचं आहे. थांबूया मग आता आपण इथं, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. चलो बाय बाय एव्हरीवन, जय हिंद.